ए हाय सगळ्यांना गुड इव्हिनिंग. तर मित्रांनो म्हणता दादा आज व्हिडिओ तू काढतोय तर काढणं गरजेचं आहे, तुम्हाला काहीतरी दावायचं आहे आणि तुम्ही बघा आणि मग तुम्ही मला सांगा कसं झालंय. हा गोलीगत काम होणार आहे आपलं आणि खतरनाक होणार आहे. हा फक्त व्हिडिओ संपूर्ण पहा आणि एकदा लाईक करा विसरू नका आणि कमेंट होऊ नये मित्रांनो जबरदस्त. आणि व्हिडिओ सगळ्यांना तुमच्या पाहुण्या रावण्यांना ह्याला त्याला सगळ्यांना शेअर करा, तर आपलं 2000चं टार्गेट पूर्ण होईल. आणि तुम्हाला एक धावतो बघा कसं आहे मित्रांनो, कसं आहे. इथं 110 किलो आहे, इथं 25 किलो आहे, इथं 25 किलो, इथं 25 किलो आणि इथं जवळपास 100-200 किलो वाळतंय. हा हो का. हिथं आंबा किती या, हिथं आंबा, ह्याच्यात आंबा, त्याच्यात आंबा आणि इथं एक 25-30 किलो वाळतंय. आता हवेला टाकलंय. आणि वरती वरती 200-300 किलो आहे. मग कसं आहे होय अश्विनी? होय नाद खोळा आहे ना मग.
नाद खोळा. आता नाद केलाय म्हणल्यावर काय.
हां तर कसं आहे मित्रांनो, आहे का गोलीगत काम आपलं? मग मित्रांनो कसं आहे, इथं 4 पातेली, इथं वर 4-5 पातेली, इथं वर डेरं भरल्यात, त्याच्यानंतर एवढं लोणचं लोणचं. आणि एक विषय झाला, आम्हाला काय पण खाल्लं तरी आंबटच लागतं या, का लागतंय तीच समजा ना. होय चिऊ?
असं फोडताना हातात घेतलं की जेवताना साला आंबटच लागतंय.
हा असं होतंय का?
हात नाही.
तर असू द्या. तर मित्रांनो खूप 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 आनंदी आहे. एक कसं एकदम मस्तपैकी झालं आणि छान छानपैकी झाले लोणचं आपलं. जवळपास
अजून मटेरियल म्हणजे टाकले नसतं, अजून त्यात तेल वगैरे वतायचे. हो का, डबा आणलाय तेलाचा.
तेलाचा डबा आणला मगाशी आणि आम्ही चांगलं तेल वापरतोय बरं का. तुम्ही जे घरात खाता का नाही ते हो का तुम्हाला लावतो, जेमिनीचं तेल वापरतोय.
हा तेच जेमिनी.
हां अजिबात कॉम्प्रोमाइज नाही.
जेमिनी रिफाईंड सोयाबीन काय आहे ग त्याच्यावर?
हां त्याच्यानंतर हां जेमिनीचंच आहे. आणि त्याच्यानंतर हां रिफाईन सेन्स.
रिफाईंड सन्स.
त्याच्यानंतर आम्ही हळद पण भारीतली आणतो, कूट पुन्हा मिक्सरमध्ये हळकुंड आणून मस्तपैकी भारीतलं सगळं.
हळकुंडे आण. तुम्ही माणसाने लय काळी केल्या इथं, पण असंच लागतं ते. हळकुंड जोपर्यंत फुगत नाही तोपर्यंत तळावं लागतं ती, असं आतनं म्हणजे भाजतं हो का असं.
हां मस्तपैकी सगळं व्यवस्थित चाललंय मित्रांनो.
असं
आणि आम्ही मीठ पण चांगलंच वापरतो बरं का. तुम्हाला मिठाचं पोत आणलंय, तुम्हाला मीठ धावतो बरं का मीठ.
मिठाचं पोत आणलंय, कुठं गेलं?
तर हो का मीठ एक नंबर आणि चांगल्या क्वालिटीचं चांगलं वापरतो मीठ, असं नाही की हां मीठ पण पॅकिंगचं आणतो, म्हणजे पोतच आणलंय.
पॅकिंगचं आणतो मीठ पण.
हो का कुठे ग पोतं? पोतं तुम्हाला धावायचंय कुठे?
बाहेरच आहे पोत.
हो का, हो का बाहेरच पोत आहे. हो का पोत आणले, एक नंबर पोत आणले. तुम्ही म्हणसान की तसलं सुट्टं मीठ आणत असेल, आपण काय कंपनीसारखं डुप्लिकेट वापरायचं नाही. आपण वापरलं तर ओरिजिनल वापरायचं. नाही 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 नाही, कंपनीसारखं म्हणजे त्याच्यात ते मसाले नुसतं काय टाकले,
असं नसतं, एखाद्याचं नाव नसतं घ्यायचं.
लय कंपनी आहेत.
म्हणजे हाय तर पण नाही बाबा, नाही घ्यायचं.
अगं गावरान पद्धतीचं जे विकतोय म्हणून मी म्हणतोय कंपनीसारखं आपण विकत नाही.
नाही हाय की म्हणजे आपलं.
आटार बाटार साटार आपण सगळं चांगल्या क्वालिटीचं. आणि ह्यांना स्वच्छता धावणं गरजेचं असतं. तुझ्या लक्षात येतं का? स्वच्छता ही धावणं गरजेचंच आहे. कसं झालं सांगा बरं, कसं झालं बघा ना.
कुठं अजून त्यात काय दिसायला हाय त्यांना.
वाव वाव छान. ह्याच्यात आताशी मसाले टाकायचं काम चालू आहे.
आता ही 2-3 दिवसांनी छान दिसणार बघा. मग थोडं जसं मुरल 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 तसं.
हां हां. आणि आता हो का तुमचं ऑर्डरीला आताशी बॉक्स कुठं आणायला चालू केली. इथं चिकन टेपचं ह्याचं बंडल आणलेत, पत्तं लिहिल्यात अश्विनींनी, इथं मशीन आणली आहे. आणि आता मस्तपैकी आता आम्ही आज संध्याकाळी 12-1 वाजेपर्यंत. हा हो का पत्तं लिहिलेत हो का, तुम्हाला धावतो पत्तं लिहिलेलं तुम्ही मग.
कुठलं? हा नाकी डायरीच भरत नाही.
हो का तुम्हाला धावता हो का पत्तं,
काय अजून दोन दिवसाचे पत्ते लिहायच्यात इथं.
म्हणजे म्हणजे असं नाही.
जाते पत्तेच आहेत सगळे हे.
हो का, हां
ते काय होतं मधलं पण काही नाही,
बरं जाऊ दे, येऊ दे.
ते प्लेनच येत आहे लगेच
क्लीनच येतं असं पत्तं इथं.
असं.
हां टेन्शन घ्यायचं नाही, आपल्याकडे लय कुरिअर आले. आणि आणखी आजचं आणि कालचं लिहायचं राहिले.
लय येईल.
आता अश्विनी लिहीन आणि मी पॅकिंग करीन.
मला एवढी हळद बारीक करू द्या.
आम्ही ना ही करीन, आंबा फोडीन.
हां आणि चिऊ आंबं फोडील. तर असू द्या ह्या गोष्टीवर म्हणलं एक छान असा व्हिडिओ काढावं.
काय झालं?
चाललंय चाललंय 2000चं टार्गेट कम्प्लीट करायचंय आपल्याला.
होईल होईल पूर्ण होईल.
आताशी तर
दुसरा बारदाना आहे आपला, म्हणजे आताशी दुसरी वेळ आहे आपली, पहिली वेळ दुसरी वेळ. आता हो का हे आज केलेलं आणि आणखी नवीन वाळतंय, म्हणजे एवढंच वाळतंय, निमं झालंय, निमं केलं तरी एवढं भरलंय. ते मोठा टप आहे, तुम्हाला वाटत असेल पण लय मोठा टप आहे. त्यात कमीत कमी 110 ते 120 kg बसलं असेल सहज. हे असली किती कमी बसलं त्याच्यात, असलं 6 टप बसलं तर असलं.
6 टोप बसलेत.
हा असलं 6 टप म्हणलं विचार कर, 25 चौक 100
जास्तच भरल.
जास्तच भरण, म्हणजे एक 25 किलो टप भरतो. 6 टपाचं किती झालं, 25 चौक 100, 150 किलो. अरे बापरे, 150 किलोच्या आसपास त्याच्यात दोघा जणाला उचलताना सहसा सहजी उचलत नाही, एवढा मोठा जो टप आहे. मग तुम्ही विचार करा. तर झालं एकदम मस्त वाटते, छान वाटते. कसं आपल्यापाशी माल शिल्लक असला ना मग काय वाटत नाही, कारण ऑर्डरीला येतात आणि आपल्यापाशी माल नव्हता. आम्ही नुसतं म्हणलं 2000 kg, पण आपल्यापाशी ऑलरेडी आमच्याकडे झालता 400 350 किलो झालता माल. आणि मग पुन्हा आणखी ऑर्डर यायला लागल्या पटा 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 पटा, मग आम्हाला यायला लागले टेन्शन, काय करायचं होय. मग तोपर्यंत लगेच आताच्या आता लगेच झाला. आणखी ही जवळपास
350च्या आसपास होईल.
350च्या आसपास केजी होईल. ही 350 केजी, ती 300 केजी, 650 केजी झालं आपलं, आहे ना?
हो झालं.
हा, 600-700 केजीच्या आसपास होईल. म्हणजे आणखी 4 ते 5 वेळा आंबा आणायला लागतील आपल्याला. 5 वेळा आणलं की मस्तपैकी आपलं 2000चं टार्गेट पूर्ण होईल आणि लय लवकर पूर्ण होईल. आणि लय जणांची शंका एकच आहे, ती तुम्हाला आंबा कुठनं घालतात तुम्ही, इतके लगेच तुमचं लोणचं होतं तयार. तर आम्ही लय लांबनं आंबा आणतोय, आमचं भाडं जातंय थोडं जास्त, पण जाऊ द्या मरू द्या, पण आंबा पण आणलं पाहिजे, केलं पण पाहिजे, काहीतरी करायचं आहे, बिझनेस करायचा आहे.
आंबा लय लांब आणतोय.
बाकीच्यांचं लोणचं मार्केटमध्ये यायच्यात आपण खपून मोकळं झालं पाहिजे, चांगलं देऊन जिथली तिथे एकदम व्यवस्थित. आणि तुम्हाला क्वालिटी मिळाली, एकदा आमच्या लोणच्याची चव तुम्हाला लागली, तुम्हाला आवडलं गेलं की तुम्ही शेजाऱ्यांना, आसपास सगळ्यांना, पाहुण्यांना वगैरे तुम्ही सांगणार आहे ह्यांचं लोणचं एक नंबर आहे, चांगलं आहे, तुम्ही घ्या.
नाही नेलं की आज वस्तीच्या किती जणांनी नेलं?
नाही, आज भरपूर जणांनी नेलं. आज 10 ते 15 कस्टमर घरी आलते.
घरी येऊन नेलं. बोरीच्या एका ताईंनी नेलं, बारामतीच्यांनी नेलं, परत वस्तीचे दोघे जण आले तर 5-5 किलो त्यांनी नेलं, एक जणांनी 1 किलो नेलं.
हां हां. आणि आपला ती डेरा संपत आलाय बरं का आपण दिलेला पुण्याचा, तर असू द्या ते डेरा लोक <laughs> असू द्या, छान आहे ती डेऱ्याचा एक विषय, त्याच्यावर स्पेशल व्हिडिओ येईल.
<laughs> डेरच मागत्यात आहेत आता, तर काय करावं.
आणि त्या ताईच्या तिथं गेलो ना, आता दुसरा डेरा घेऊन तुम्हाला एक व्हिडिओ छानपैकी काढेल.
डेरा घेऊन गेले त्यांच्या.
हां, त्या ताईंनी काय केलंय, मॉल असतो ना, रिलायन्स मॉल,
नाही, दुकानात ठेवले किराणामालाच्या. म्हणजे दुकानात येईन का नाही त्यांना आधी थोडं थोडं पाऊच देतात इथं, घरी जाऊन खाऊन बघा. तर त्यांचं ते म्हणलं की डेरा संपत आलाय माझा, आता दुसरा न्यायचा आहे.
आणि त्यांचं काय म्हणणं आहे,
त्यांना म्हणलं की डेरा घेऊन या, डेऱ्यात भरून न्या, किंवा ही डेरा दे तू, ती डेरा रिटर्न करा.
नाही तसं नाही काय, असं नाही, 200 रुपये 250 रुपयाचा डेऱ्याचा विचार नाही करायचा.
<laughs> 250चा डेरा आहे का?
हां, 240 रुपयाचा आहे, एवढा काही विचार करायचा नाही. डेरा गेलं म्हणून एवढं आपलं लोणचं
अहो पण आपल्याला लागतील की मग आपलं लोणचं कुठं मोरायचं?
आणू की, आणू की.
नवीन डेऱ्यांचा नाही ना उपयोग, आपल्याला लगी लगी पाहिजे ना टाकाय.
बरं ठीक आहे, बरं ठीक आहे. आता डेरा घेऊन गेलो ना, दुसरा डेरा घेऊन येता येईल. त्या ताई काय म्हणल्या, असं मोठं मोठं मॉल असतं, त्या मॉलपाशी जर जागा भेटली, उभं राहिलं, गाडी लावायची, तिथं उभं राहायचं, छोटा काटा घेऊन जायचं, तिथं विकायचं, तिथं पण विकतंय. म्हणजे त्यांचं टार्गेट आहे, ते म्हणतात मीच तुझं लोणचं 200 किलो विकणार आहे म्हणतात. हा, मग आणखी काय पाहिजे?
सकाळपासून काम चाललंय
हां, तर असू द्या, आपली लोणच्याची जाहिरात चांगली झाली आणि सगळ्यांनी मस्तपैकी घेतलं, ह्याच्यातच आनंद आहे. चला आता सगळ्यांनी सॉरी पोचलं नाही, काय झालं, आपल्यापाशी माल स्टॉक करणं गरजेचं होतं.
पण पोचलं नाही, सॉरी अजून. म्हणजे लोणचं द्यापुरतं होतं की
नाही, द्यापुरतं होतं, पण मुरत पण होतं ना, मुरलं पण पाहिजे. तुम्हाला घरी आल्यानंतर चांगलं लागलं पाहिजे.
तुम्हाला डेरच दावलं नाही अजून 2-3 दिवस झालं.
डेऱ्याकडे गेलोच नाही आम्ही, आंबच फोडतोय खाली.
आता पॅकिंग करताना
आता काय करायचं, पॅकिंग करायला बसलं की एक एक डेरा घेऊन यायचा आणि संपवायचा. 8-7 डेर राहिल्या, सातीची साती संपवायचं, एक सुद्धा ठेवायचा नाही.
चला तर मग असू द्या, खूप मोठा व्हिडिओ होतोय आणि गप्पा मारतोय आपण सतत. तुम्हाला लोणचं धावतोय, लोणचं धावतोय, तुम्ही बोर झाला असताना, पण बोर नका हो, द्या साथ थोडी. आणि तुमच्या एकदा घरी पोचलं की सगळ्यांना थोडं थोडं द्या आणि कसं वाटते नक्की सांगा. चला बाय.